नमस्कार, मी अविनाश. महाराष्ट्र माझाच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शकांनो, संपूर्ण राज्यभरामध्ये निवडणुकांची रणधुमाळी त्या ठिकाणी सुरू होते. पुढे विधानसभेची निवडणूक असली तर त्याच्या पूर्वी मात्र त्या ठिकाणी अजून देखील राज्यपाल कोटातल्या बारा जागा भरणं बाकी आहे. त्या संदर्भानं खरं तर राज्यपाल कोटातल्या ज्या बारा जागांच्या विधान परिषदेच्या निवडणुका आहेत त्याच्या हालचाली आता त्या ठिकाणी सुरू झाल्या. जवळपास महायुतीचं जागा वाटप देखील निश्चित झाले आणि त्याच पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यामध्ये मात्र वेगवेगळी नेते मंडळी आपापल्या पद्धतीनं या राज्यपाल कोट्यातनं आपली नियुक्ती व्हावी यासाठी प्रयत्न करताना चित्र पाहायला मिळतंय. आणि त्यातला एक प्रयत्न पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघासहित इतर तीन विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभावी असलेल्या सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आणि विठ्ठल परिवाराचे नेते असलेल्या कल्याणराव काळे यांच्याकडून देखील होतानाचं चित्र पाहायला मिळतंय. खरं तर पाठीमागच्या दोन ते तीन दिवसांपासून सातत्यानं त्यांचे जे समर्थक कार्यकर्ते ते त्यांना येऊन भेटतायत. पंढरपूरचं कार्यालय असेल, साखर कारखाना असेल, या ठिकाणी त्यांच्या गाठीभेटी होत आहेत आणि या गाठीभेटीच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण विधान परिषदेची मागणी करावी किंवा तशा संदर्भातला प्रस्ताव वरिष्ठांकडे ठेवावा या संदर्भातल्या चर्चा त्या ठिकाणी सुरू आहेत. खरं तर कल्याणराव काळे यांनी विधान परिषदेला त्या ठिकाणी मागणी केली पाहिजे राज्यपाल कोट्यातून असं म्हणण्याच्या पाठीमागं सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर असा आहे तो म्हणजे कल्याणराव काळे यांना मानणारा जो काही एकूण समर्थक वर्ग आहे किंवा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते जवळपास सोलापूर जिल्ह्यातल्या चार विधानसभा मतदारसंघामध्ये विभागले गेलेत. कल्याणराव काळे यांना मानणारा वर्ग पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये आहे, काळे यांना मानणारा वर्ग सांगोला मतदारसंघामध्ये आहे, काळे यांना मानणारा वर्ग मोहोळ मतदारसंघामध्ये आहे आणि काळे यांना मानणारा वर्ग माढा मतदारसंघामध्ये देखील आहे. मग जर चार विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला मानणारा वर्ग त्या ठिकाणी मतदान करत असेल तर तिथल्या चार आमदारांना सोबत घेऊन त्या ठिकाणी वरिष्ठ पातळीला त्या ठिकाणी आपल्या संदर्भातला शब्द टाकायला लावावा अशा पद्धतीची आग्रही भूमिका कार्यकर्ते घेत आहेत. अगदी त्या भूमिकेला काळे कुटुंब असेल, स्वतः कल्याणराव काळे देखील सकारात्मक असल्याचे चित्र पाहायला मिळतंय आणि त्याचाच भाग म्हणून खरं तर आज प्रत्यक्षात सांगोल्याचे आमदार असलेल्या शहाजीबापू पाटील यांना भेटण्यासाठी सांगोला मतदारसंघामधला जो काळे समर्थक वर्ग आहे, मतदार आहे, कार्यकर्ते आहेत, यांनी मोठी गर्दी केली होती. तो वर्ग शहाजीबापूंना भेटून त्या ठिकाणी कल्याणराव काळेंसाठी तुम्ही वरिष्ठांकडे शब्द द्या, पुढे विधानसभा आले आम्ही तिथं देखील तुम्हाला मदत करू अशा पद्धतीची भूमिका घेताना चित्र पाहायला मिळतंय. आणि कुठेतरी हाच जो काही फॅक्टर आहे तो मला वाटतं चार विधानसभा मतदारसंघामध्ये चालवला जाणार आहे. इथे शहाजीबापूंना मागणी केली जाईल. मला वाटतं माढा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी बबनदादांकडे त्यांचा समर्थक वर्ग जाऊन तिथं देखील मागणी करणार आहे. मोहोळ मतदारसंघामध्ये देखील यशवंत तात्यांना किंवा मग पलीकडे राजन पाटील आहेत तिथं देखील बाळराजेंची मागणी असली तरी आता हे पुढं गणित कसं होते ते पाहणं औत्सुक्याचं आहे, परंतु तिथं ती मागणी केली जाईल. आणि पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये देखील कल्याणराव काळे यांना मानणारा विठ्ठल परिवारातला मोठा वर्ग आहे, त्यामुळे ते पुन्हा अवताडे यांच्याकडे जाऊन त्या ठिकाणी आम्हाला समर्थन द्या अशा पद्धतीची मागणी करतील असं चित्र तुर्तास तरी आज शहाजीबापू पाटलांना ज्या पद्धतीने भेटले त्यावरून दिसतंय. त्यामुळे कुठेतरी चार विधानसभा मतदारसंघामध्ये आपला प्रभावी गट आहे, चार विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला मानणारा कार्यकर्ता आहे, तर त्या कार्यकर्त्यांच्या जोरावर वरिष्ठ पातळीला त्या ठिकाणी आपली वातावरण निर्मिती असेल किंवा आपल्याबद्दल शब्द टाकणं असेल या गोष्टीतून विधान परिषदेच्या संदर्भानं वरिष्ठांकडे मागणी करावी अशी भूमिका कार्यकर्त्यांसहित काळेंची असल्याचं चित्र या निमित्तानं पाहायला मिळतं. त्यामुळे कुठेतरी बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा विठ्ठल परिवार खरं तर विधानसभेसाठी भालके म्हणून तयारी करणारच आहे, परंतु त्यापूर्वीच विधान परिषदेला विठ्ठल परिवाराकडून ह्या संदर्भातली विधान परिषदेची मागणी होताना चित्र पाहायला मिळतंय. मी म्हणालो तसं चार विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभावी असणाऱ्या घटकांच्या किंवा प्रभावी असलेल्या मतदारांच्या जोरावरच हे साटलोटं होण्याची शक्यता आहे आणि त्या संदर्भातलीच हालचाली त्या ठिकाणी सध्या तरी सुरू असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आणि कुठंतरी कल्याणराव काळे यांची देखील ही आमदारकीची महत्वाकांक्षा, त्यांनी यापूर्वी देखील माढा मतदारसंघामध्ये एक आमदारकीची निवडणूक लढवली होती. तिथं अगदी ऐन टायमाला निवडणूक लढवून देखील अतिशय चांगली मतं त्यांना बबनदादांच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी मिळाली होती. आणि त्यानंतर मात्र कारखानदारीच्याच अवतीभोवती त्यांचं संपूर्ण राजकारण फिरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. परंतु कुठेतरी हे सगळं होत असलं तरी अजून देखील म्हणजे ते मुख्य प्रवाहामध्ये राजकारणाच्या विधानसभेच्या किंवा आमदारकीचे उमेदवार नसले तरी त्यांचा गट जिवंत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण किंवा त्याचं उदाहरण म्हणजे नुकत्याच झालेल्या एका वर्षापूर्वीच्या सहकार शिरोमणीच्या निवडणुकीमध्ये ते पुन्हा एकदा आपला त्या ठिकाणी साखर कारखाना अडचणीत असून देखील गड अबाधित ठेवण्यामध्ये यशस्वी ठरले होते. त्यामुळे कुठेतरी त्यांना मानणारा वर्ग मात्र अजून देखील त्यांच्यापासून हलला नाही हे चित्र यावरून स्पष्ट होते. त्यामुळे त्यांच्या समर्थकांच्या जोरावर त्यांना चार विधानसभा मतदारसंघामध्ये जो वर्ग मानतो त्याच्या जोरावर खरं तर अशा पद्धतीचा शब्द टाकला जाईल आणि मग वरिष्ठ त्याची कशा पद्धतीने दखल घेतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. खरं तर काळे कुटुंब हे इथल्या राजकारणामध्ये कायम सक्रिय राहिलेलं कुटुंब आहे. सहकार शिरोमणी वसंतदादा काळे असतील किंवा मग कल्याणराव काळे असतील यांच्या माध्यमातून सातत्यानं काळे कुटुंबानं इथल्या राजकारणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं समाज जीवनामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं काम केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अगदी विवाह सोहळे असतील, साखर कारखानदारीच्या माध्यमातून मदत असेल, विद्यार्थ्यांना मदत असेल, सायकलींचं वाटप असेल किंवा वसंतदादांच्या जयंतीच्या निमित्तानं भरणाऱ्या भव्य कुस्त्यांचं मैदान असेल, एक काळी तर सांस्कृतिक जडणघडण म्हणून लावण्यांच्या स्पर्धा भरत होत्या. अशा बऱ्याच गोष्टी सामाजिक जीवनामधल्या खरं तर काळे परिवारानं केलेत. तो वारसा आता कल्याणराव काळे आणि समाधान काळे स्वतः त्या ठिकाणी निभावत आहेत. समाधान काळे यांच्याकडे अजितदादा गटाचं एक महत्त्वाचं पद त्या ठिकाणी जबाबदारी त्यांच्याकडे आहे. आणि आता साखर कारखाना यावर्षी कर्ज मंजूर होऊन नीटनेटका चालल्यामुळं कुठेतरी खालून लोकांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण झालाय की आपण कल्याणराव काळे यांच्यासाठी आमदारकीसाठीची मागणी करू शकतो. ती आमदारकी इथं विधानसभेला होत नसली तर ते गणित विधान परिषदेला जुळू शकते. याचं कारण चार विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला असलेला मतदार आणि या जोरावरची ही मागणी आज शहाजीबापूंच्या जवळ जाऊन पोहोचले, सांगोल्याच्या आमदारांजवळ गेले, ती पुढे वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाईल आणि त्याचं नेमकं आउटपुट काय निघणार आहे हे पाहणं मात्र औत्सुक्याचं असलं तरी कल्याणराव काळे यांच्याकडून मात्र हा प्रयत्न सुरू झालाय. त्यामुळे कुठेतरी विठ्ठल परिवारामध्ये विधानसभेपूर्वीच विधान परिषदेला एक आमदारकी मिळते का अशी देखील चर्चा मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी सुरू झाली. जर चार मतदारसंघांमधला विधानसभा मतदारसंघांमधला जर त्या ठिकाणी त्यांचा प्रभाव लक्षात घेऊन जर वरिष्ठांनी किंवा अजितदादांनी ज्यांना ज्या जागा मिळाल्यात त्यातून जर कल्याणराव काळे यांना त्या ठिकाणी जर मदत करायचं ठरवलं किंवा त्यांच्याबद्दल जर सकारात्मक विचार केला तर निश्चितपणानं या सहकार शिरोमणी परिवार किंवा विठ्ठल परिवाराला एक आमदार विधानसभेपूर्वी मिळू शकतो. अर्थात विधानसभेला पुन्हा भगीरथ भालके त्या ठिकाणी मैदानात असणार आहेत, परंतु पुढची गणितं प्रचंड वेगळी आहेत. आज कल्याणराव काळे यांना मदत मागायची म्हटलं तर ती महायुतीमध्ये ते स्वतः असल्यामुळे महायुतीच्या लोकांची मागावं लागणार आहे आणि उद्याच्या आमदारकीला मदत करताना मग या लोकांना शब्द देऊनच माघारी मदत करावं लागणार आहे. त्यामुळे पुढे अजून विठ्ठल परिवारामध्ये इथं काही तांत्रिक गोष्टी होणार आहेत, कारण भालके त्यावेळेला महायुतीमध्ये नसणार आहेत. अशा बऱ्याच घटना असल्या तरी आज सध्या मात्र त्यांचा कार्यकर्ता अतिशय आत्मविश्वासानं त्यांना तुम्ही विधान परिषदेच्या मैदानामध्ये उभे राहा हे सांगतोय, ते स्वतः त्यासाठी सकारात्मक असल्याचे चित्र पाहायला मिळते. आणि त्यासाठीची आजची पहिली भेट ही त्या ठिकाणी सांगोल्याचे आमदार असलेल्या शहाजीबापू पाटील यांची मोठी गर्दी करून त्यांच्या समर्थकांनी जो सांगोला मतदारसंघामधला त्यांना मानणारा वर्ग आहे त्यांनी बापूंच्या निवासस्थानी जाऊन किंवा कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी मागणी केली की तुम्ही कल्याणराव काळेंसाठी शब्द टाकला पाहिजे. त्यामुळे कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीची चर्चा सध्या मतदारसंघामध्ये सुरू झाली आणि विठ्ठल परिवाराचा एक आमदार विधान परिषदेत होतो का काय अशा पद्धतीचं वातावरण सध्या मतदारसंघामध्ये आहे. हे असलं तरी विधान परिषदेच्या निवडणुकीची गणित फार वेगळ्या पद्धतीनं घडत असतात. ते कसं होतंय हे येत्या काळामध्ये आपल्याला निश्चितपणानं कळणार आहे. परंतु तुर्तास तरी सहकार शिरोमणीचा परिवार विठ्ठल परिवार यांच्याकडून या विधान परिषदेची मोर्चेबांधणीला सुरुवात अतिशय चांगल्या पद्धतीने झाले असंच म्हणावं लागेल. कॅमेरामन संकेतसह मी अविनाश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.